तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्याला भेटलेत आपले सबस्क्रायबर आणि तर आपल्या आवडीने व्हिडिओ बघत असतात आणि आत्ताच भेटलेत, तर त्यांना भेटून खूप आनंद झाला. ते काहीतरी आपल्याला बोलतायत, म्हणजे चांगल्याचं सांगतायत, म्हणजे आपल्या पाठीशी त्यांचा हात आहे, जसा की तुमचा आहे, त्या खंबीरपणे हात आहे. तुमचा सपोर्ट असल्यामुळेच आज मी पुढच्या लेवलला जात आहे. तर प ह्या दोन सबस्क्रायबर भाऊ भेटलेत आपल्याला, तर त्यांचं थोडक्यात आपण मनोगत ऐकून घेऊया, जाणून घेऊया आजच्या छोट्याशा व्हिडिओमधून. तर चला पाहूया काय बोलतायत ते दोन दादा. तर मित्रांनो, बघतोय आपण आपल्याला भेटले दोघेजण सबस्क्रायबर आपल्या जवळच्याच गावातील, शेजारच्या चा मुर्जीतील चाचोलवाडी येथील. तर तुमचं चेतन सांबरे आणि
चेतन सांबरे.
सुशील काटकर.
सुशील काटकर, तर दोघेजण आपल्याला भेटलेत आणि ते अगदी आवडीने आपला व्हिडिओ बघत असतात
आवर्जून आम्ही बघतो सर्व व्हिडिओ.
आणि तुमचे आम्ही फॅन आहोत.
आणि त्याने आता नुकतेच आपल्याला, तर आपले फॅन सुद्धा आहेत, तर नुकतेच आता आपल्याला भेटलेत आणि त्याने हात वगैरे मिळवला.
<laughs>
ते बोलायला लागले तुम्हाला आम्ही ओळखतो. तर मी म्हटलो कसं काय, तर ते म्हणजे जवळच्या गावात ते आहेत पण ते मुंबईला असतात, तर त्यामुळे आपले काही जास्त ओळख नाही.
बरोबर.
तर ते बोलायला लागले आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो आणि तुम्हाला ओळखतो, तर खूप आवडीने व्हिडिओ बघत असतात. तर त्यांचा असा ते असे बोलतात की आपल्याला खूप पुढे जायचं आहे आणि सपोर्ट सुद्धा नक्कीच आपल्याला करणार आहेत.
आणि मी एक सांगू इच्छितो की आपला म्हणत ना एक मराठी माणूस हा आवडीने काही म्हणजे चिकाटीने काहीतरी प्रयत्न करतोय, तर त्याच्या प्रयत्नांना आपल्यासारखे काही लोक जेव्हा एकत्र येतील तेव्हाच तो पुढे जाऊ शकतो आणि काहीतरी वेगळं घडवू शकतो. म्हणून आपण सर्वांनी एकत्र या आणि त्यांच्या विनोद हा Vinodi Vinod vlog याला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं पुढे जाण्याचा प्रयत्न करा.
Vinodi Vinod vlog या
आप
तर नक्कीच मित्रांनो, बोल दादा.
<laughs>
आपल्या गावातला एक विनोद विनोद लॉक हा कुठेतरी पुढे झालं गेलं पाहिजे, याच्यासाठी आपण लाईक केलं पाहिजे, सबस्क्राईब केलं पाहिजे, त्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
तर मित्रांनो नक्कीच सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करा आणि आपल्या व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट सुद्धा करा.
नक्कीच. आणि तुमचे व्हिडिओ आपल्या ग्रामीण भागातील ज्या काही माहिती आहेत त्या आपण लोकांपर्यंत कशा पोहोचवाव्या याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करतात, यासाठी आम्ही तुमचे खरोखर अभिनंदन करतो आणि नक्कीच
धन्यवाद.
आणि शंभर टक्के तुमचा मी आभारी आहे की आपल्या ग्रामीण लोक आपल्या ग्रामीण भागातील व्हिडिओ ज्या आपल्या लोकांना पोहोचताय, खूप तुमचा आभार आहे.
लोकांपर्यंत पोहोचवताय.
तर धन्यवाद दादा, चला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
<laughs> नक्की. आणि तुमच्यासाठी नक्कीच आम्ही आमच्या मित्रमंडळ असेल, काही गोष्टी असतील त्यांना नक्कीच आम्ही प्रोत्साहित करू की आपला मराठी माणूस आहे, मराठी माणूस पुढे जाण्यासाठी नक्कीच आम्ही शंभर टक्के नाही दोनशे टक्के प्रयत्न करू आपण.
तर ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
Thank you बाबा, तुम्हाला भेटलास हे खूप मोठी गोष्ट आहे.
मला पण तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. म्हणजे असं आपले माणसं एकदम तुमचं बोलणं वगैरे.
ओके ओके नक्की नक्की नक्की. आपल्या माणसांना आपण सपोर्ट नाही केलं तर म्हणत ना, आपल्या माणसांना आपण सपोर्ट केलं तर त्यांची एनर्जी शंभर टक्के नाही दोनशे टक्क्यांनी वाढते, त्यांना आणखी जोश येतो, त्या जोशाने ते कामं करतील.
बरोबर बरोबर.
त्याप्रमाणे म्हणून होतो ना, Vinodi Vinod ब्लॉग याला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या माणसांना पुढे जाऊ दे.
सबस्क्राईब करा, पुढे जाऊन जा.
तर नक्कीच करतील सर्व.
शंभर टक्के Vinod Vinodi blog,
Okay, yes
तर नक्कीच मित्रांनो,
Vinodi Vinodi blog.
yes yes yes
तर असंच आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण भेटत असतो न- दरवेळी नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या दादांनी सांगितलं आहे, आपल्या चॅनलला सर्वांनी अगदी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला आजच्या लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून All करायला विसरू नका.
yes.
तर चला पुन्हा लवकर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.